अशी एक म्हण आहे की जिथे जे पिकतं तिथे तेच शिजतं. हे जरी खरं असलं तरी आता काळ बदललाय. दोन वेगळ्या संस्कृतीच्या खाद्यपदार्थांचं फ्युजन शोधून खाद्यसंस्कृतीतही विविधता आणण्याचा प्रयोग नवीन पिढी करू पाहतेय आणि ते नव्या पिढीला हवंही आहे. असंच पारसी आणि मराठी खाद्यपदार्थांचं मस्त सात्विक फ्युजन करून आपल्यासमोर सादर करणारा हा तरुण आपल्याला काय देतोय पाहूया आणि त्यामागचा त्याचा विचार त्याच्याकडूनच समजून घेऊया.
हॅलो, मी अ, रोनक नाईक, आर्किटेक्ट आहे आणि अम, पुण्यातच लहानाचा मोठा झालो आहे. आर्किटेक्चरल आणि इंटेरियरमध्ये आम्ही काही काम करतो. Food is my first love. म्हणजे कदाचित आर्किटेक्चरच्याही आधीपासून मला फूड हे माझ्या अ, खाणं हा विषय मला जवळचा वाटतो आणि दु- मला फारसं काही वेगळं वाटत नाही बरं का. म्हणजे अ, म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की अरे आर्किटेक्ट असून फूड बिझनेसमध्ये कसा काय आहे, तर खरं सांगू तर मला तो एकच वाटतो विषय. म्हणजे आम्ही ब- ब- इकडेही क्रिएशनच करतोय, तिकडेही क्रिएशनच करतोय. आणि इथे व- म्हणजे माझ्या आर्किटेक्चरल प्रॅक्टिसमध्ये आम्ही सस्टेनेबिलिटीमध्ये काम करतो, पर्यावरणपूरक घरं बांधतो आहोत, सोसायटीमधल्या क्राफ्टला काही रिवाईव्ह करायचा प्रयत्न करतो आहोत. मी माझ्या आर्किटेक्चरल प्रॅक्टिसमध्ये आम्ही सस्टेनेबिलिटीमध्ये काम करायचा प्रयत्न करतो. म्हणजे आम्ही अम, अ, अशी घरं बांधतो की ज्याला आर सी सी कॉलम्सच नाही आहेत, मेटलचा लोखंडाचा कमी वापर केलेला आहे, सिमेंटचा कमी वापर केलेला आहे, ज्यांना प्लास्टर्सच नाही आहेत, अम, स- माती मातीची अ, भिंती बांधतो आहे, असे छत तयार करतो ज्याच्यात कॉन्क्रीट पण नाही आहे, स्टील पण नाही आहे. सो हाच जो विचार आहे ना तोच मला असं वाटतं की आम्ही Rustom Riceमध्येही मांडतो आहे. रंग नाही आहेत कशामध्ये, कृत्रिम रंग टाकलेले नाही आहेत, प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत, अजिनोमोटो नाही आहे. आम्ही शक्यतो डीप फ्राईंग अवॉइड करतो आहोत. अ, अशा सिम्पल गोष्टी वी आर डुईंग. काहीतरी दोन वेगळ्या गोष्टी करतो असं मला वाटत नाही. आणि माझा स्टुडिओ पण अगदी शेजारी आहे, म्हणजे अ, माझं आमचं किचनच्या एक्झॅक्टली शेजारी स्टुडिओ आहे, तर मला दोन्ही खोल्या सेमच वाटतात. आणि तसंही बघायला गेलं तर ते काय अन्न वस्त्र निवारा हा ब- एकच आहे, म्हणजे you know मूलभूत गरजा आहेत.
मला स्वतःला आहे ना बाहेरचं खायला प्रचंड आवडतं. तर मला अजून एक असं वाटतं की ना इथून पुढे घरी जेवण बनण्याचं प्रमाण हळूहळू कमी होईल. म्हणजे आमच्या वयाची बऱ्याचशा कपल्समध्ये कुकिंग करून दररोजचं जेवण घरी बनवणं हे त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये नाही आहे. तर मग ते काय करतात, तर याचा अर्थ ते बाहेर खातात. सो आम्ही एक कम्फर्ट फूड सारखं फूड तयार करायचा प्रयत्न करतो की जे तुम्ही फ्रिक्वेंटली खाऊ शकता. त्याच्यामध्ये काही you know it is simple good food is what we are serving. मला असं वाटतं सं संस्कृतींचं फ्युजन आहे ना, हे भारत फार वर्षानुवर्ष अनुभवत आलं आहे. म्हणजे मला असं वाटतं की आम्ही एक अजून एक पुढचा एक छोटा एक प्रयत्न असा करतो जिथे आम्ही पुन्हा पारसी आणि महाराष्ट्रीयन फूडचं फ्युजन करायचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं ही एक गंमतशीर गोष्ट आहे की दोन गोष्टी, दोन लोकं एकत्र येतात तेव्हा काय गप्पा मारतात, त्या त्याच्याजवळ जाणारी गंमत वाटते मला. सो हाच जो विचार आहे ना तोच मला असं वाटतं की आम्ही रुस्तम राईसमध्येही मांडतोय. सो अशा पद्धतीचं एक सिम्पल गुड फूड तिथेही सर्व करायचा प्रयत्न करतोय आणि साधारण एकच विचार आहे. सो we just thought की अरे हा Rustom rice sounds nice, म्हणजे लक्षात राहील, त्याची एनर्जी छान आहे. नावाचा अर्थ रुस्तम हा एक पारसी नाव आहे, त्याचा अर्थ योद्धा, वॉरियर असा आहे. सो we just thought की अरे हे नावही छान आहे.
मस्त नाव आहे ना? खूप मस्त आहे.
So that is how we just thought की अरे करूयात.
इथे खायची सोय आहे का पार्सल आहे फक्त?
हा म्हणजे इकडे बाहेर उभं राहून खाऊ शकता तुम्ही, किंवा मग तुम्ही घेऊन जाऊ शकता पार्सल, किंवा झोमॅटो मॅजिक पिनवरून वगैरे ऑर्डरही करू शकता. तर लवकरच स्विगीवरती येऊन जाऊ आम्ही. अगदीच जवळपास तुमचं कुठे ऑफिस वगैरे असेल तर आम्ही पाठवतो सुद्धा, that is also possible. पण एकदम कन्व्हिनियंट पॅकेजिंग आहे, त्यामुळे तुम्ही पार्सल जरी नेलं तरी खाणं फार सोपं आहे. सगळे मिळून आपल्याकडे सात पदार्थ आहेत. आम्ही एक साधारण आमच्याकडे असं आहे की गरम पेय पिण्यासाठी एक पदार्थ आहे, स्नॅकमध्ये म्हणजे ऑल डे ब्रेकफास्टच्या दृष्टीने एक स्नॅकी आयटम एक आहे, हे दिवसभरात कधीही खाऊ शकतो असा. मीलच्या दृष्टीने दोन पदार्थ आहेत, म्हणजे दोन प्रकारचे राईस आहेत, दोन थंड पेय आहेत सरबतांच्या फॉर्ममध्ये आणि एक कॅरमल कस्टर्ड आहे डेझर्टमध्ये. सो मेन्यूमध्ये जर का सांगायचं झालं तर हे जे सूप आहे याला मी धनसाक सूप असं नाव दिलं आहे. ह्या सूपची जी रेसिपी आहे ही पारसी धनसाक आणि महाराष्ट्रीयन मुगाच्या डाळीचं कढण या दोन्ही रेसिपीजचं फ्युजन आहे असं म्हणता येईल. एकदम पौष्टिक सूप आहे, मेनली मुगाच्या डाळीचं. म्हणजे धनसाकची जी रेसिपी असते त्याच्यामध्ये पाच प्रकारचे डाळी असतात आणि बऱ्याच वेळा मटणामध्ये शिजवलेलं असतं आहे. याच्या हे आपलं जे सूप आहे ते व्हेजिटेरियन व्हर्जन आहे, ज्याच्यामध्ये फक्त मुगाची डाळ आहे पण फ्लेवर्स सगळे धनसाकचे आहेत. ते सर्व करताना आपण त्याला चॉप्ड कोरिएंडर, चॉप्ड पुदिना आणि तळलेला कांदा असं टाकून आपण गार्निश करतो. ही पॅटीसची जी रेसिपी आहे ती आपली अनदर सिग्नेचर रेसिपी आहे. हे पॅटीससुद्धा शॅलो फ्राईड आहे, डीप फ्राईड नाही आहे. आणि त्याच्याबरोबर जो केचप सर्व करतो आपण तो सुद्धा आम्ही स्वतः बनवतो. पॅटीस जे आहे त्याच्या स्टफिंगमध्ये सोयाच्या खिमाची भाजी आहे, त्याला बटाट्याचं कोटिंग आहे आणि त्याच्या भोवती ब्रेड क्रम्स आहेत आणि शॅलो फ्राय केला आहे. स्टफिंगचे आणि बटाट्याच्या भाजीतले फ्लेवर्स पूर्णपणे वेगळे आहेत आणि केचपचा फ्लेवर असं मिळून ते एक छान टेस्ट देतं आणि प्रत्येक घास थोडा वेगळा लागतो, टेक्स्चर्स वेगळे आहेत. म्हणजे स्टफिंगचं टेक्स्चर मीटी टेक्स्चर येतं सोयाच्या भाजीचं, मग बटाट्याचं टेक्स्चर आहे, मग क्रिस्प आहे. सो असं एक एक फारच फुलफिलिंग अशी एक रेसिपी आहे. दोन प्रकारचे राईस आम्ही सर्व करतो, एक अंडा धनिया राईस आणि एक सोया पुदिना राईस. अंडा धनिया राईस पावडर्ड मसाल्यांचा बनला आहे आणि सोया पुदिना राईस हा ओल्या वाटणापासून बनला आहे. सो हा ही वाली जी आहे हे हाफ साईज आहे आपला आणि हा फुल आहे. आणि आता आम्हाला काही लोकांची गरज लक्षात घेता आम्ही याच्याहीपेक्षा अजून एक छोटा साईज काही सुद्धा काढला, त्याला आम्ही मिनी म्हणतो. याच्यामध्ये जो तांदूळ वापरतो आपण तो बासमतीचा पारबॉइल्ड व्हर्जन आहे, अकरा एकवीस नंबरच्या जातीचं. सो त्याची पण एक अजून एक खासियत अशी आहे की त्याच्यामध्ये सगळ्यात कमी स्टार्च असतं. सो हा राईस खाऊन झोप नाही येणार तुम्हाला, किंवा even a diabetic person can think of having this. So त्या दृष्टीने पण हा फार चांगला आहे आणि फार कन्व्हिनियंट आहे. आपल्या या पॅकेजिंगमध्ये याला एक वरती लीड लागतं. सो तुमच्याकडे आल्यानंतर लीड काढलं, चमच्याने खाल्लं की संपलं. म्हणजे याच्यामध्ये मिरची किंवा कढीपत्ता पण लागणार नाही, त्यामुळे काढून बाजूला काहीच ठेवावं लागणार नाही. So very convenient to eat. याच्यानंतर आपल्याकडे दोन सरबतं आहेत, एक जास्वंदाचं सरबत आहे आणि एक गोकर्णाचं सरबत आहे. दोन्ही फुलांची सरबत आहेत आणि दोन्ही अँटीऑक्सिडंट्सनी भरलेली आहेत. त्यांचे रंगसुद्धा ओरिजिनल त्या त्या फुलांमुळे आलेले रंग आहेत. जास्वंदाचं सरबत थोडं गोडसर लागतं आणि गोकर्णाचं सरबत आंबट गोड लागतं.
कॅरमल कस्टर्डला तीन फ्लेवर्स येतील. एक कॅरमलचा तर आहेच जळालेला साखरेचा, त्याच्यामध्ये आम्ही थोडी दालचिनीही टाकतो आणि व्हॅनिलाचाही फ्लेवर येईल. सो याच्यामध्ये दोन सायझेस आहेत, हा मीडियम साईज आहे आणि याच्यापेक्षा अजून एक छोटा साईजसुद्धा.
तर मित्र हो, दर कोसांवर भाषा आणि खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात असं पूर्वीपासून म्हणत आले आहेत. ते आताच्याही काळात खरं आहे. आजची तरुणाई पारंपरिक खाद्यसंस्कृतीला मॉडर्न टच वगैरे देण्याचे प्रयोग करतेय. कुठे, कधी, काय खावं याचं गणित त्यांना उत्तम जमतंय असं म्हणूया.
सो कधी डेक्कनमध्ये आलात तर प्रभात रोडच्या गल्ली नंबर दोनमध्ये नक्की आम्हाला भेट द्यायला या Rustom Riceला आणि आमचं खाणं चाखायला या. आम्हाला नक्की तुमच्याकडून ऐकायला आवडेल की कसं वाटतंय तुम्हाला सुद्धा.